चला नमस्कार सगळ्यांना. बदा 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 धो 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 पाऊस चाललाय बाया.
रिम झिम पावसान कस दिवान झालंय ग, माणूस दिवान झालंय ग.
रातभर पाऊस चाललाय रातभर. बरं झालं बा काल पावसा पाण्याचा दाजी लवकरच आला, म्हणजे पाऊस पाणी नाही लागला येताना मला काल, कारण गुणी होती गाडीवर, बाकीचं काय सामान होतं गाडीवर, आणि त्याच्यात दाजीने काय जेरकिंग नव्हतं नेलं जातानी. म्हणलं कशाचा पाऊस येतं आणि काय होतंय, कशाला वजं पिशवीत न्यायचंय. म्हणून काय झालं भावानं बहिणो, काही नेलं नव्हतं, पण बरं झालं इथपर्यंत येऊस तर सुखरूप आलो, भिजलो नाही काय नाही काय नाही. आल्यानंतर कवा बार रात्रीच्या निम्या 12 वाजायच्या पुढं पाऊस चालू झाला ना, 12 वाजता आपण जागा होतो.
ती नाही आपल्याला टायमिंग टेबल माहित भाऊ बहिणींनो, किती वाजता झाला किती वाजता नाही, तेव्हा आपण टायमिंग टेबल झोपेत बघितलाच नाही अजिबात. आपल्याला सकाळी उजाडल्या म्हणलं बदा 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 काय वाजतंय म्हणून मी बघितलं. तसं तर सगळ्याच्या आधी मी उठत असते आधी, आणि मग
तू मग उठली होती पाठच, असं काय नाही,
माझं कसं असतं माहितीये का भाऊ बहिणींनो, सगळ्याच्या आधी उठायचं, सगळ्यांना उठवायचं आणि मग गोधड्यात जाऊन झोपायचं सगळे कामाला लावून.
पण मी नाही ना झोपून दिली तुला, उठवलं लगेच. हा मला माहित होतं ही काय दुपारपर्यंत काय उठायची नाही, एखाद्या वेळेस म्हणलं चला आपण हिला उठवा म्हणलं. मग काय,
सकाळी आहे ना, सकाळ 5 वाजता उठून असं इथं सोप्यावर बसलेली.
आणि त्यात काय आज पाऊस रात्रीपासून पाऊस चालू आहे, अजून बी बाहेर पाऊस चालू असल्यामुळं
मी सगळ्यात लवकर उठते का नाही सूर्य.
हा.
पुरी काय एक बी शाळेत गेली नाही कोणीच. काय पावसामुळं पाण्यामुळं कसं काय जायचं? पहिली होती चंद्रा म्हणून गाडीत सोडवा येत होती गाडीत जाऊन तिथं शाळेत, पण आता काय, आता पावसात भिजत जावं लागणार ना.
मला नाही पप्पा, माझे सगळे कपडे.
आणि त्याच्यात आता
आता दाजीला थार घ्यायची थार, असं दाजी म्हणतात.
ए हो काय त्या थारच
मी गेले असते शाळेत, फक्त माझे सगळे कपडे भिजले.
दाजी म्हणताय मी अजून 10 गोण्या ज्यादा उचलणार पण थारच घेणार.
काय नको बुवा, ते थार नको थुर नको काहीच नको, आपलं बरं आहे असं.
आणि ते बी थार लावायला जागा कुठं,
पुढं
डायरेक्ट वर.
आणि गाडी कशी
वरच्या मजल्यावर
हा
न्यायची? गाडी कशी न्यायची वर?
हा
त्याला रस्ता करायचा डांबरीन असं येड्याव
दोन अँगल ज्या चाकाच्या मापाने असं हे आणायचे लोखंडाचं गज, इकडे एक मांडायचा आणि इकडे एक असा उभा थेट गाडी त्याच्यावर. ड्रायव्हरच तसा ही आहे पायलट.
पायलट आहे मग.
मी गेले असते बर का शाळेत, फक्त माझे कपडे भिजलेले.
बर नको बोल बच्चा ना जा नको डोकं खाऊ.
का ग?
पळाले.
आज काय दाजी घरी, आज कामाला सुट्टी ह्या पावसा पाण्यामुळं. कारण काय होतं की शेतकऱ्यांना या पावसा पाण्यात कांदा भरता येत नाही ना आवक बी येणार नाही. त्याच्यामुळं कसं आहे, फोन झाल्यात, जर फोन झाला तर जायचं, आवक जर आली तर जायचं, नाही तर मग कॅन्सल. मग उद्या सकाळ जायचं नाही तर संध्याकाळी जायचं, असं नियोजन चाललेलं आहे. पण बरं झालं काय राजाला जरा आज आराम मिळेल, नाही तर सारखंच काम आहे. दाजी काय घरी नसतोच.
काय नाही, उघडलं तर येईल की अहो तुम्हाला.
आपण ते लोकांना भरायला असे चिडचिडीत काय भरणार आहेत गोण्या लोक, वावरात गोण्या किंवा वखारीत गोण्या मसवा. आता लोकांनी काय केलेलं आहे, भरपूर मागल्या वर्षी भरपूर असा पैसा झाला आहे, त्याच्यामुळं वाखारीच केल्या तर डायरेक्ट वाखारीत गाड्यात जात्यात, असल्या मोठ्याल्या वाखारी केल्यात. पण ती जे शेतकरी पैसा पाणी आहे त्यांनी केलंय, पण गरिबांनी काय? ज्यांचे भरपूर असे पैसे झाल्यात, मुबलक असा कांदा होता त्यांच्याकडे, त्यांचे पैसे झाले, पण गरीब गरिबांचं काय?
जम्पर कापू का? जम्पर कापायच्यात मला.
हा
जम्पर कापायच्यात.
जम्पर कापायचं काप मग काय बघू आज. आता कसं आहे, जर उघडला पाऊस, जर गेला दाजी तालुक्याला, आज बाजार आहे.
अहो दाजी तालुक्याला, दाजी तालुक्यालाच काय लावलंय दाजीला? कोणी जाबी म्हणा तालुक्याला गेला दाजी तालुक्याला, गेला दाजी तालुक्याला. दाजीला लय शौक आहे. भाऊ बहीण म्हणतात जरा दाजीला आराम करू द्या. दाजीलाच बसू वाटत नाही तर त्याला कोण काय करणार? आता पाऊस चालू आहे बरं, दाजी गेला दाजी तालुक्याला, गेला दाजी तालुक्याला, म्हणजे दाजीच काहीतरी काम आहे असं मला म्हणायचंय.
माझं नाही काय काम, पण आपलं लेकरं बाळ भाजीपाला आणून दिला म्हणजे मोकळं आपलं कामाला जायला.
हा, मग आता काय दाजी काय येत नाही का काय घरी? का 12 महिना 18 काय तिकडच राहायला जातोय?
ए बरं कॅन्सल कॅन्सल कॅन्सल
उगा मला बडबड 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 करायला लावता.
कॅन्सल कॅन्सल.
हा
उघडल्यावर पाऊस तूच म्हणशील जाऊ जाऊ आपलं घेऊन ये म्हणशील म्हणणार.
नाही नाही, मी म्हणलंच नाही ना तुम्हाला. माझ्या आहे का? मला जर म्हणायचं असतं तर मी कालच सांगितलं असतं उद्या जावं लागल तुम्हाला, भाजीपाला हे आणावं लागल. मी तुम्हाला अजून शब्द केलाय का की तुम्ही जा तालुक्याला? मी अजून तोंडात शब्द एक बी नाही काढला. तूच दाजी तू चाललाय सकाळपासून, गेला दाजी तालुक्याला, गेला दाजी तालुक्याला, गेला दाजी तालुक्याला.
बरं बस बस झालं बस, लय झालं तुझं, जाऊन दे कॅन्सल.
मग काय लावल्यात नाटक, गेला दाजी तालुक्याला.
आता मला जेवण करायचे 12 11 11:30 वाजून गेल्यात. हा ना खाऊन दे पोटाला पोटभर, ती बघू बाकीचे नंतर काय असेल.
जा ना, ये ना घेऊन.
नाही आणत मी.
अरे जा ना.
अजिबात नाही.
ऐका.
भाकरी खाऊ नका.
लईच हे झाली गड्या.
काय झालं?
ये ना घेऊन.
काय झाली सांगा आधी, मग जाते आणाय.
काय म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, लई दांड झाली दांड, ऐकत नाही ना. हम्म?
हा, किती दिवस ऐकायचं?
किती दिवस ऐकायचं मी?
नाही, किती दिवस ऐकायचं असतं? तुम्ही किती दिवस ऐकताय माझं?
ऐकायचं काय, मी म्हणतो जेवायला घेऊन ये, ती म्हणते काय.
नाही नाही, ह्याच्या आधी तुम्ही ऐकत नव्हता माझं. हा, ह्याच्या आधी तुम्ही ऐकत नव्हता माझं, मी ऐकत होते तुमचं.
मग काय करायचं आता?
आता मी ऐकत नाही तुमचं, तुम्ही ऐकता माझं. काय झालं? थोडा चेंजिंग झालाय.
जा जेवायला घेऊन ये, भूक लागली.
हा? जाती भाकरी खाती झोपती आता. जम्पर आणि पिंपराला सुट्टी देऊन टाकती.
इथं ये घेऊन.
खाली बसा खाली.
खालीच बसायचंय.
चटई हातरा चटई गार लागतंय खाली.
चटई चटई हातरायची, चटई ठेवून दिली आता कशाला मग करा. आपली फरशी गार पडत नाही खालून आहे ना. काही फरशा बघितले बंगल्यांनी घरात फरशी जी टाकतात ना ती गार पडते, गार बारफावानी. आपले नाही अजिबात, खाली बसलं तरी गार लागत नाही. पण कसं काय गार लागत नाही बरं? ही फरशी गार पडत नाही. कोणत्या क्वालिटीची फरशी ही नाही आपल्याला, तसली कसली काही नाही बुवा. आता तुम्हाला तर बघितली ही फरशी गार पडत नाही. आता आपण संध्याकाळी झोपताना काय फक्त चटई किंवा गोदाडी बस, अजिबात गार लागत नाही खालून. बरं जाऊन द्या, चला जेवण करायचं भावानं बहिणीनं. काय आहे? तसं तर फोन येणारच नाही आहे, कारण आवक तर काय कांद्याची लागणार नाही आहे.
होय मग.
हो
भात, चपाती, कालवण काय काय आणायचं?
चपातीन कालवण आणा, भात राहून द्या आता. काय आहे माहिती आहे का, सारखा भात खाऊन खाऊन ती ते दिवशी मागच्या वेळेस बी आलो तेव्हा मसाले भात केला होता. आणि रात्री बी भातच खाल्लाय आणि आता बी भातच केलाय. त्याच्यामुळं आहे ना चपाती आणि आपलं कालवण कशाचं भाजी कशाची केली काय आता मला काय सांगता नाही यायचं. येईनच तुम्हाला, तुम्ही बघतानाच. तोपर्यंत खालीच बसतो आपलं. पोरीला नाही जेवायचं हा?
जेवले असतील या.
काय बा टुपका चाललाय अजून. कपडे वाळवा सगळी ओलीच कपडे भिजली. निमी अर्धी वाळली होती रात्री, पण भिजली परत.
रात्रीपासून चाललाय पाऊस.
हा धरा चला.
आलो.
अरे देवा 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 देवा. ओ मालिका लावा की.
थांबय मालिका.
थांबय म्हणजे काय थांबय?
या जेवण कराय मस्त पैकी याच भाजी बनवली बा मटकी दिसते का? समोरच्या कॅमेरा दाखवतो तुम्हाला, असं काही दिसणार नाही. मटकीचं कालवण केलेलं आहे, चपात्या गरम गरम जेवण. काय टमाटर टाकलंय, परत काय टाकलंय, कढीपत्ता टाकलाय. तोंडाला पाणी सुटलं बरं का बघून. चलो काय घेतलंय तू?
हे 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 हे.
भात भात.
चला बाय जेवाय जेवते बाई भाऊ बहिणी, भुका लागलेली आहे. पोटाला खाऊ द्या बाई, गप्पा गप्पा आपलं. नवरा बाई जेवण नाही तर राहील बाई, माझं बघू द्या पोटाचं आधी.
चला जेवण करायला.
जेवाया भाऊ बहिणींनो. जेवण करून आपल्या निवांत टीव्ही बघत असेल. आज काय येतो पाऊस उघडला नाही.
मस्त झालं.
चला, चाललंय जेवण. बाय बाय सगळ्यांना मग.
बाय.